नमस्कार मित्रांनो, मी आहे ऋषी. Good morning. आता मी ऑफिसवरून चाललो आता चेक भरायला ऑफिसच्या कामानिमित्त. तर तुम्ही बघू शकता मी चष्मा लावून कसा दिसतो. हे बघा बघा मित्रांनो, काल आम्ही बायसेप फाटून फाटूस तर मारले मित्रांनो. तर आज पुरे बायसेप टनाटन आहे. तर तुम्हाला आता मी सांगू शकतो, मी आता बँक ऑफ बडोदात चाललो आहे. तर बँक ऑफ बडोदा जाण्याच्या आधी आम्ही चाललो आहे पहिले परशुदादाच्या घरी. तर तुम्हाला परशुदादा संग भेटून देतो कसा आहे आमचा मित्र. चला भेटू परशुभाईच्या घरी. भावांनो, आमची धन्नो पाहिली तुम्ही? धन्नो ही धन्नो आहे. ह्या गाडीवर चाललोय मी आता. तर मित्रांनो, मी आलो होतो आपल्या परशुभाईच्या घरी. बघू शकता आमचा परशुदादा आता गेटाला कडलावर आला. तर माझं काम तर बाजूलाच राहिलं, पण आमच्या भाऊचं काम अर्जंट आहे. कपडे इस्त्रीला टाकायचे बोला.
हे अरे आजा बी आलं.
त्याच्यामध्ये आमचा आजेंद्र दादा, आजू भाऊ, आजू भाऊ पोहेकर.
आजा बी आलं.
मित्रांनो, हे आलेले आहे बंधू आमचे.
सगळे झाले आता नाद करते काय?
नाद नाद नाही करायचं. आता चाललो आम्ही इस्त्री करायला.
इस्त्री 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 भेटू तुम्हाला इस्त्री करून.
इस्त्री करून बँक ऑफ मित्रांनो, आमच्या पुष्कळाचं रॅप ऐका एकदा.
काळ म्हणून अख्खं जग धावणार गाव धावणार. किशानं फोन ठेवला आहे, मग काळ धावणार, लवकर पण धावणार, किशाला पण धावणार.
कसं कसं जाणार?
अरे अर्जुन भाऊचा फोन आलता मला. चल ना एकदा बँक ऑफ लवडा जाऊन येऊ.
आजू भाऊचे बॉल पहा तुम्ही.
ए, बडोदा में खाता खोल, बँक ऑफ बडोदा.
चला तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आता बँक ऑफ बडोदामध्ये. बडोदाचं गाणं नाही का कोणतं?
भाई अर्जुन भाऊ तुम्ही चलत ती गाडी. फोन कोण फोन कोण केला मग?
मिला नहीं है शिकवा नहीं किसी से.
गत्ताना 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 गत्ताना. ए जवळ घे, जवळ घे कॅमेरामॅन. गत्ताना गत्ताना गत्ताना.
काय म्हणला बा किशा, काय म्हणला त्या ऋषीला?
उद्या म्हणलं ते पोरगं
द्या म्हणला. आलो का आपण?
आलो आलो बँक ऑफ बडोदा मध्ये आलेलो आहे आम्ही. त्याच्यात आमचे मित्र.
ए इकडे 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 इकडे, तिकडे कुठे चालले?
मित्रांनो, तसं नसतं दरात मित्र.
मित्रांनो, आता बँक ऑफ बडोदात येऊन दोन मिनिटात मी चेक देऊन दीड लाखाचा वापस येतोय.
ए भाऊ, तू काम धंदे पाय ना काही, काम धंदे पाय ना तू काही.
काम धंदे नाही ना यार मला काही.
हा ऋषी पुन्हा एकदा.
मित्रांनो, आता आम्ही पैसे द्यायला चाललो. तर मित्रांनो, तुम्हाला माहित नसेल, आमचा हा प्रसाद दादा आणि किशन लाला हे चालले आता गोव्याला, ते पण मला सोडून. तर मी दुःख मानून घेतलं नाही, कारण की त्यांनी आपल्याला सांगितलेलं येताना एक दिवसासाठी एक बाटली घेऊन येणार आहे.
शंभर टक्के आणीन भाई, शंभर
शंभर टक्के तर घेऊन येणार आहे. नाही आणली तर मग त्याच्या पण बाईकून आपण इकडे एक दिवशी बाटल पिऊन घेऊ.
दुसरी बॉटल देईन. नाही नाही रे, नाही तिकडून जाणीन काय.
हा, पण ती पण ब्रँडेड बॉटल, ताजी ताजी. तर आता आता आम्ही चाललोय किशन लालाला घ्यायला आणि किशन लाला घ्यायला चाललोय, तर तुम्हाला तिथं भेटतो, ते बी पाच मिनिटामध्ये.
वापिस बघ.
मित्रांनो, आता आम्ही किशन भाईला घ्यायला चाललो. किशन भाई आता आवरून राहिले, त्यांना घेऊन आम्ही त्याला आता सोडतो त्याला किशन भाईला आणि प्रसाद भाऊला थोड्या वेळात मी अलविदा करणार आहे. जशी
ए भाई, मी काय मसन वाटत चाललो का? आलो आलेला करायला आज का करू राहिला हो, मारू राहिला
जशी एक बापाची लेक कशी सासरी जाती, तशी तुम्ही समजून जा आता.
समजून जा भाई का आता.
थोडं डॉग पाहिजे पण एका बाटलीसाठी
ए, रड नको, मी थांबू का आता? रड नको, रड नको.
पण एका बाटलीसाठी मी खुशी आहे.
खुश खुश राह तू, तू असंच खुश राह.
हा, तर भेटू तुम्हाला किशन बालाच्या फ्लॅटवर.
मी- मी फ्लॅटवर जायचं रे, खाली थांबेल ते.
अच्छा, खाली थांबेल ते हिरो होंडा.
भाई लोक, अं, त्याला उचलतो आणि घरी येतो. आता आम्ही दोघं तर जाणार आहे, पण आता ऋषी व्हायचं काय, ऋषी व्हायला पुढच्या वेळेस नक्की जाऊ. आपला बालाजीचा प्लॅन आहे जानेवारीमध्ये, ते प्लॅन सक्सेस करून करायचा
दाखवायचं आहे आम्हाला. ते मी पंधरा दिवस सुट्ट्या घेणार आहे मी कामावर.
होय, बाय बाय बाय.
अं, मित्रांनो, आता ऍक्सिडेंट होता होता वाचलो.
वाचला.
ऍक्सिडेंट झाला असता तर समोरच्या लय शिव्या बसल्या असत्या.
अरे पाणी पाणी.
मित्रांनो, पाणी बघा आमच्या भुयारीतलं. सगळ्यात भुयारी मार्ग, सगळ्यात चुत्या मार्ग. इकडं लोक, मी तर म्हणतो इकडं पट्टीवर संडास करत असेल. जय महादेव, जय श्रीराम. मित्रांनो, असा जल्लोष करण्यासाठी एक मित्र हवायच.
असं असं सगळ्यांकडे पाहिजे. हा, सगळ्यांकडे पाहिजे.
हा.
नाच करते काय?
नाच करते.
Blog एंड.
लगेच. मित्रांनो, आमचे ओला सुप्रा एम के फोर. डडुम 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 डगर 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 डगर.
भाई लोक, चौसष्ट स्पीड आपली, त्याच्यावर जात नाही आपण, कारण की पोलीसवाल्यांना आपल्याला मनाई करेल.
मला एक
तुम्हाला माहिती ना, आमच्या इकडचे पोलीसवाले स्ट्रीक आहे, इस्त्री आहे, इस्त्री डायरेक्ट इस्त्री आहे.
तीस तरी
पीपी वाजून लगे मी चाललो किशाच्या घरी सरळ असं राऊंड असं राऊंड मारून. आता तिथं चिखल ऑफरोडिंग भेटणार आहे आपल्याला.
ऑफ रोडिंग
ऑफरोडिंग मध्ये मजा तर लय येणार आहे, काही म्हणा.
नाही म्हणा तुम्ही.
हा, तर भेटूया आपण किशन महिला घेऊन किंवा ऑफरोडिंग मधून. चालतंय.
ओके, धन्यवाद. आमची ऑफरोडिंग बघू शकता तुम्ही चिखल्या चाकल्यातून. इकडे गड्डे पाय बरं का, घालशील गड्ड्यात. सोने पे सुहागा. धक मेरी धन्नो धक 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 मेरी धन्नो धक.
आली आली, बस बस, तिकडून येऊ आता येताना.
अब उधर से जाएंगे जाते टाइम.
अय
मित्रांनो, तुम्ही असा ऑफरोडिंगचा आस्वाद घेतलाय का कधी? ते कमेंट मध्ये सांगा किंवा नका सांगू.
अरे काय, कुठून गेली?
कशा पै पै म्हणते तुम्ही बसा, सोने पे सुहागा होऊन जाईल एखादा मोबाईल.
थांब थांब, बस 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 बस, इकडे नको कल देऊ, इकडे कर नको देऊ, पडू दे पडू दे पडू दे.
अरे अरे ही गाडी बी एक नंबर ना रे, पिकअप धरत नाही ना.
पिकअप धरायली ती, पण ते अचानक लपड होऊन जाते.
अरे ती तिचा रेस नाही ना तेवढं भारी नाही तिचा रेस.
कळत नाही, रेस बसेल यार.
थांब, ओय! उतरून जा.
हा, उधर उधर.
ओय. अरे बापरे बापरे बापरे,
इथे काय विषय आहे? अरे बाप, तिकडून ओके होता यार.
उ- उतरच लागल मला.
काय इतका वापरा आणला, कधी वणी दुसरी होईन झाली.
एक हा लावत बा मेकू.
बाप, लपडे झाले आता गाडीचे.
काय आलं, चालू नाही का? या गाडीत टाक.
नाही भरली गाडी.
मित्रांनो, लपडे बघा तुम्ही.
मित्रांनो, हल्ले बेकार चालू आहे भाई.
हे बघा मित्रांनो,
दाखव इकडं भाई. एवढा टेन्शन आलं मला. आता एका अं, मिनिटानंतर आपलं, सॉरी, अर्ध्या तासात मुंबईला जायचंय आणि गाडी असं वाटत होतं दोन घंटे निघणार नाही.
नाही निघणार. गाडीचा अवतार बघू शकता
एवढे तमाशे. बस तू बस, गाडी बस.
मित्रांनो. तुम्हाला तर ऑफरोडिंग त्यांना आता जसं गाडी थांबली का तुम्हाला आमची चप्पल आणि आमची अवस्था, आमची चड्डी बघा मित्रांनो, चपली बघा मित्रांनो, चपली.
हे चप्पल दाखव, किती भरेल चप्पल दाखव तू. हे हे इथं दाखव ना, हे पाय ना हाल. बाप भाई, कसं वाटलंय आम्हाला. मला तर एवढं टेन्शन आलं भाई. मी डायरेक्ट म्हणलं आता कॅन्सल, मुंबई कॅन्सल आहे भाई.
तर कॅन्सल.
काय कर दिसत नाही माझं.
मला भाजी द्यायची होती मामाला. मामा म्हणतो तू तो तो पाहून घ्या, मी मामा पाहून घेतो.
अरे भाई, अं, मी ते माझं टेन्शन दुसरं. यो का म्हणतो म्हणे भाजी द्यायची म्हणे.
भाईचं टेन्शन
काय ती भाजी देतो भा. पुरं भाजी भाजी ना पुरा माझी झाला ना इथं पुरा गेम.
पुरा गेम, अस्सल गेम, अस्सल गेम झाला मित्रांनो, पुरा स्कॅम.
आता गाडी धुणे पहिले आम्हाला.
पहिले गाडी धु- गा- गाडी धुएंगे, फिर हमारे धुएंगे.
बिना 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 जेबीला सांगता गाडी धुणे. अरे बाप, आपण कुठे चाललो?
हा बर, नाही खालून जाऊ दे प्रसाद, वरून टाकू, वरून चिक्कल उलट.
अरे वरून, अरे खाली ते पाय ना, वर पुढी पाय ना.
खालून खडी टाकेले प्रसाद. ते पाणी राहू दे ना, हेळून टाक, मार.
बस बस, निघली निघली निघली.
हा बस, ओके निघली मित्रांनो गाडी.
आता शिक थोडं बरं वाटायला भाई मला.
मग करतात कुठली ती.
मग तर काय चालू झालं भाई?
ऐ, हे काय चालू झालं? मला चालू करायचं दुसरं होतं पण ते दुसरं
काही बी जेबीची गाडीच्या बरोबर वाचला यार मला.
जेवे भाई, काही विषय नाही. जेवे भाई, जेवे भाऊ आपल्याला.
अरे बाप, इथे बिले बेकार हाल चालू. पुढे दाखव.
मित्रांनो
एवढं खोल नाही.
मित्रांनो अवतार बघून तुम्ही समजून जा मित्रांनो.
I, I, I.
प्रसाद भाऊना बी आता दुस चुकीच्या ठिकाणी टाकली गाडी.
नाही, आता ओके झालं भाई.
ओके गाडी टाकली मित्रांनो.
निघलो आपण बायपासला निघलो भाई.
ये लागला सिमेंट. इतनी खुशी, इतनी खुशी कहा तक इतनी खुशी हो गई.
आ. पहिले गाडी धुवायची भाई, पहिले गाडी.
बघा मित्रांनो, हा आमचा अल्ट्रेशन.
ते आधी ते आधी काय करतो, लाडूच लावतो.
अरे हो ना.
ते काहीच मला एक घ्यायला खडी रोडला आलते, त्यांना खडी रोडच्या रस्त्याने लालूच लावली आणि मधातच त्याची अशी गांड मारली ना.
माचूत घे एकी नेती
बघून घ्या तुम्ही
बहुत बहुत पूरी गाल लाल हो गई हमारी, गाल लाल.
भाई, तुम्ही ब्लॉग ब्लॉग लय नंबर एक शूट झाला असं आता आपला मिलिनरी मिलिनरी.
कंटेंट कंटेंट. अरे तरी आम्ही अर्धा नाही काढला, अर्धा डायरेक्ट.
अरे आता नाही, फक्त सगळं काढले.
एवढं टेन्शन आलं तिच्या.
हा.
काय करावं काय नाही.
हा, गाडीचं निघा.
एवढी बेकार फसेल होती त्या आजाची, काहीच नव्हतं समोर, काहीच काही दिवसांना काहीच नव्हतं.
हा, आहे ना. अरे तिकडे प- पुरी काय माहिती का, चिकट माती.
अरे हो ना, चालता येणं पाहिजे नाही डायरेक्ट खाली.
हा, ती चिकणीवर कशी राहते आपल्या, त्याची माती.
हा. पाय ठेवला चुकूनच, म्हणलं आता चप्पल गेली तुटून.
तो हेलो गाइस, इनकी गांड से अभी घाम निकला है. हाँ, अभी थोड़ा सा पता नहीं.
अरे यार, पाऊस पडून राहिला, वरून घालून घाम निघून लागला. अरे काय करावं काय समजत नव्हतं भाई लोक.
हा. भाऊ, मला मला पण टेन्शन येऊ लागलं, हे बहीण घाले येते का नाही.
गाण वाचली तरी.
मित्रांनो, हा आमचा शिवाजीनगरचा पूल आहे.
तुझ्या काय भरण्याचं आहे बघा ना.
त्याच अडकवला आम्ही घ्यायला गेलो होतो त्या रोडाने. पुरे गाडी चिखलाला भरली.
अय, पुढे वगैरे मायची गांड. मित्रांनो, मुंबईला निघालं ना, असं टेन्शन आलेलं आहे, लय टेन्शन आलेलं आहे. परशाचा तोंड बघा एकदा, तुम्ही बघू शकता परशाचा तोंड दाखव.
ते बरोबर आहे, कसे बनवलेला भोगाचे
कुठे?
कोण
मादरचे लवड्याचे होते दोन जण.
बघू बघू दे ना मग. सक्सेस झाला बी बघणार ते सगळे बघणार आहेत.
आशे पण बघणार रे जे.
अरे बाप तिच्या पॉपकॉर्न काढ.
हा.
अरे बाप,
मित्रांनो, आमच्या किशन लालाचा फोन मी घेतला आता.
एक बॅग एक धर हे पाय मग आवडली.
आता तो किशन
हा, थांबा थांब आता, थांब. आणि आता आता हे कर.
हा, असं राहिलं पाहिजे. हा हा.
हा, आता ओके ना? काही ताण नाही ना आता? टेन्शन नको घेऊ आता, टेन्शन फ्री राह. तिच्या सोबत आहे आता तिच्याचा मायचा बोल.
माणूस झाला भाई.
ए बोलल्या, मी का मी का तुला म्हणलो नव्हतो खडी रोडनी.
उलट येड्या रिक्षा न्यायला पाहिजे दहा
भाई
हा,
रुपये देऊन.
माझी गाडी असली असती काय नसतं झालं, पण ती
मग
गाडी दुसरी.
गाडी मेटीचा पैसा होतो ना, त्याला म्हणलं भैया थांबा आता थोडं वेळ.
युनिकॉर्न असले तर निघलीच नसती तिची टायर पुरी चिकनेच. हा भाई.
हे गाणं वाजलं गेली भाई, लय बेकार.
अरे बुल्ले, इकडून पाणीचे ना मायची गांड.
पाण्यातून जायचं आता.
मै मै पुरी पॅन्टीचा लवडा लागलेला आहे.
पाण्यातून चिखल पातळ होईल ना.
हे पाय यार गांड्या, मला हेच कपडे घालणे नाही.
माव चालले बाहेर व्हायले रे यार. मग घरात घेणार नाही आता. मग मम्मी पप्पा भिकार आहे म्हणून हट.
लवड्या इथे शंभर बंबर फुटलेला खाली, नीट खाली परेशान किशा अरिशा कुठं गेल ते किशा आणायला गायब.
काय
अर्जुन भाऊ, मी मी कुठं माहिती का, रिलायन्स पैसे बरं का. अर्जुन भाऊ म्हणते खाली काही दिसायला नाही तुला पाण्यात, नाही तर भेटू आता सकाळी आपण दोघं. मी करतो शंभर, मी करतो शंभर कधी.
अरे बाप.
आणि मी म्हणलो अर्जुन भाऊला, अरे टॉर्च चालू आहे ना नाही.
काय
ये देखो भैया, परशा आमचा परशा गाडीत होतोय, मला घ्यायला आलते घरी.
तुझ्यामुळे झालं सगळं.
नाही ना यार परशा यार, हे बघा, हे आमचं ऋषी. कोणामुळे झालं रे हे सगळं? ए, कोणामुळे झालं हे सगळं? सैर भैर झालं सार, आखटीत घडलं या किशाला घेतानी जातानी माचूत गई. परशा, परशा, तुला खुश वाटायला राव आज, कस काय बरं? ते तो इमोशन सांग ना परशा राव.
मला एवढा चिखल काढायचं फक्त आपल्याला, बाकी काही नाही. हे जर तू
परशा.
या काही गाडी खुडी नाही का, त्याच्यामुळे हे झालं इमोशन काय परत गेम होईल. थांब रे एक मिनिट.
नंबर तर तुटले पास ना आपल्याकडे.
नम
ते सुटले ना खंबाला.
काल सांगितलं मग.
अरे ते सांगा लागतं भाई तुला, शिक्षा नको पडायला.
अरे यार, मला.